सोलापुरातील 5 आमदारांमध्ये मंत्रिपदाच्या लॉटरीची उत्सुकता. महायुती सरकारचा गुरुवारी दिनांक 5 रोजी शपथविधी पार पडणार असून केंद्रात नरेंद्र आणि राज्यात देवेंद्र हे समीकरण 2014 नंतर आता 2024 मध्ये पुन्हा पाहायला मिळणार आहे. 2014च्या मुख्यमंत्री फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात सोलापूर जिल्ह्यातील 2 आमदारांना संधी मिळाली होती. आता त्यांच्याच नेतृत्वातील सरकारमध्ये सोलापूरला मंत्रिपद मिळणार का आणि त्याची लॉटरी कोणाला लागणार याची संपूर्ण जिल्ह्याला उत्सुकता लागली आहे. महायुती सरकार स्थापनेचा मुहूर्त निश्चित झाल्यानंतर भाजपच्या प्रदेश कार्यालयातून जिल्ह्यातील दक्षिण सोलापूरचे आमदार सुभाष देशमुख आणि शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख, अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी, शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे व पंढरपूर मंगळवेढ्याचे आमदार समाधान आवताडे यांना शपथविधीसाठी निमंत्रण पाठवण्यात आले आहे. मंत्रिमंडळाचा विस्तार 2 टप्प्यात होणार असल्याने पहिल्या टप्प्यात सोलापूरच्या आमदाराचा नंबर लागणार का याकडेही सर्वांचे लक्ष आहे. आज बुधवारी प्रदेश कार्यालयात होणाऱ्या बैठकीत संभाव्य मंत्री आणि त्यांची खातीही निश्चित केली जाणार आहेत. त्यात सोलापूरला लॉटरी लागणार का याचीही उत्सुकता आहे. सध्या पहिल्यांदाच निवडून आलेले आमदार देवेंद्र कोठे यांच्यासह सर्वांनाच मंत्रिपदाची आशा आहे, पण पक्षाने दिले किंवा नाही दिले तरी आम्ही समाधानी असू अशा भूमिकेत ते आहेत. तरी पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात सोलापूरला एक मंत्रिपद असणार आहे हे निश्चित मानले जात आहे.